नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय राज्यशास्त्र प्रथम घटक चाचणी किंवा नमुना घटक चाचणी किंवा सराव घटक चाचणी उत्तरासहित. गुण आहेत 25, वेळ 1 तास, अभ्यासक्रम प्रकरण पहिले आणि दुसरे हे आपण या घटक चाचणीसाठी घेतले आहेत. या घटक चाचणीचा एकमेव उद्देश आपला असा आहे की विद्यार्थ्यांचा बोर्ड परीक्षेसाठी किंवा प्रथम घटक चाचणीसाठी जास्तीत जास्त सराव व्हावा. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. गुण आहेत 4. 4 विधानं दिली आहे, प्रत्येक विधानासाठी 1 गुण आहे. तर पहिलं विधान आहे मास्त्रिख्त करार संदर्भ. पर्याय अ संयुक्त राष्ट्र शांतता रक्षक दल, ब युरोपीय संघ, क अमेरिकेचा कुवेतमध्ये हस्तक्षेप, ड ब्रिक्सची स्थापना. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब युरोपीय संघ. मास्त्रिख्त करार संदर्भ हे युरोपीय संघ या संबंधित आहे. दुसरं विधान आहे साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना रिकामी जागा या देशासंदर्भात वापरली जाते. पर्याय अ भारत, ब चीन, क फ्रान्स, ड अमेरिका. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब चीन. साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना चीन या देशासंदर्भात वापरली जाते. त्यानंतरचं विधान आहे तिसरं, मॅकडोनाल्डसारख्या परकीय कंपन्या रिकामी जागा क्षेत्रात गुंतवणूक करतात. पर्याय अ शिक्षण, ब आरोग्य, क ग्राहकोपयोगी वस्तू, ड कारखानदारी. उत्तर आहे पर्याय क्रमांक क ग्राहकोपयोगी वस्तू. मॅकडोनाल्डसारख्या परकीय कंपन्या ग्राहकोपयोगी वस्तू या क्षेत्रात गुंतवणूक करतात. चौथं विधान आहे युरोपीय संघातील देशात रिकामी जागा हे राष्ट्रीय चलन म्हणून स्वीकारण्यात आले. पर्याय अ पाऊंड, ब युरो, क फ्रँक, ड डॉइश मार्क. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब युरो.
युरोपीय संघातील देशात युरो हे राष्ट्रीय चलन म्हणून स्वीकारण्यात आले. अशा पद्धतीने जर आपण उत्तर लिहिलं तर आपल्याला 4पैकी 4 गुण मिळतात. त्यानंतर प्रश्न पहिला ब, दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. गुण आहेत 2. दोन विधानं दिली आहे, दोन्ही विधाने बरोबर लिहिली तर आपल्याला 2पैकी 2 गुण मिळतात. तर त्यामधील पहिलं विधान आहे, अनेक देशात कार्यरत असलेली कंपनी. यासाठी समर्पक संकल्पना लिहिता येईल आपल्याला बहुराष्ट्रीय कंपनी. अनेक देशात कार्यरत असलेल्या कंपनीला बहुराष्ट्रीय कंपनी असे म्हणतात. दुसरं आहे, जेव्हा एक राज्य हे इतर राज्यांवर लष्करी ताकदीच्या वापराशिवाय प्रभाव पाडते, त्याला समर्पक संकल्पना लिहिता येईल आपल्याला सॉफ्ट पॉवर. अशा प्रकारे प्रश्न पहिला ब आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे प्रश्न पहिला क, गटात न बसणारा शब्द ओळखा. गुण आहे 1. या ठिकाणी 2 शब्दाचे गट दिले आहे. दोन्ही गटातील एक एक वेगळा शब्द ओळखायचा आहे. एकासाठी अर्धा गुण यासाठी आपण देत आहोत. तर पहिला शब्दांचा गट आहे मोबाईल, सॅटेलाईट, इंटरनेट, ग्रामोफोन. यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे ग्रामोफोन, कारण ते जागतिकीकरणाशी संबंध नाही. सॅटेलाईट, इंटरनेट, ग्रामोफोन हे आहे जागतिकीकरणाशी संबंधित आहेत. दुसरं आहे पेटंट, ट्रेडमार्क, कॉपीराईट, शिक्षण. यामध्ये वेगळा शब्द आहे, गटात न बसणारा शब्द आहे शिक्षण, कारण हे बौद्धिक संपदेत समाविष्ट नाही. पेटंट, ट्रेडमार्क किंवा कॉपीराईट याचा शिक्षणाशी काही संबंध नाही, म्हणून शिक्षण हा शब्द वेगळा आहे. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण लिहा. गुण आहे 4. 2 प्रश्न विचारले आहे, एका प्रश्नासाठी 2 गुण आहेत. तर पहिला प्रश्न आहे, 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. उत्तर लिहायचं आहे, वरील विधान चूक आहे आणि त्याचं कारण लिहायचं आहे, 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. अशा पद्धतीने उत्तर लिहिलं तरच आपल्याला 2पैकी 2 गुण मिळतात. उत्तरासाठी 1 गुण आहे आणि कारणासाठी 1 गुण आहे. दुसरा प्रश्न, जागतिकीकरणाने बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना आणली. उत्तर, वरील विधान चूक आहे, कारण अमेरिकेसारख्या भांडवलशाही अर्थव्यवस्था असलेल्या देशात बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना जागतिकीकरणाच्या आधीपासून अस्तित्वात होती. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा, आपले मत नोंदवा. गुण आहेत 6. या ठिकाणी 2 प्रश्न दिले आहेत, एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी 3 गुण आहेत. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, जागतिकीकरणामुळे ग्राहकांना दर्जेदार वस्तू व सेवा मिळतात. उत्तर लिहायचं आहे, या विधानाशी मी सहमत आहे. यासाठी 1 गुण आहे आणि कारण त्यासाठी 2 गुण आहेत. तर कारण, जागतिकीकरणानंतर संपूर्ण जग एक व्यापारपेठ बनली आहे. वस्तू व सेवांच्या आयात निर्यातीवरील निर्बंध दूर झाले आहेत. बहुराष्ट्रीय उद्योग व व्यापार संस्था ग्राहकांना उत्कृष्ट गुणवत्ता असलेल्या वस्तू व सेवा उपलब्ध करून देतात. दुसरा प्रश्न आहे, पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे. कारण पर्यावरण संरक्षण करणे म्हणजे नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण करणे. त्यासाठी पर्यावरणाची होणारी हानी रोखली जाते. सध्या उपलब्ध असलेली ऊर्जेची साधने मर्यादित आहेत. त्यांचा बेसुमार वापर केल्यास ती संपुष्टात येतील. म्हणून ऊर्जेचे पर्यायी स्रोत विकसित करणे गरजेचे आहे. पर्यावरण संवर्धन करण्यात आल्यास आजच्या पिढीच्या गरजा पूर्ण करून पुढील पिढ्यांच्या गरजा भागवण्याची क्षमता टिकून राहील. पर्यावरण संरक्षणाकडे दुर्लक्ष केल्यास प्रदूषण, पाण्याची कमतरता आणि जैविक विविधतेचा ऱ्हास उद्भवेल. अशा प्रकारे प्रश्न तिसरा आपण या ठिकाणी लिहिला आहे. या ठिकाणी आपले मत नोंदवा हा प्रश्न विचारल्यामुळे थोडंफार आपल्या मताने जरी उत्तर लिहिलं तरी आपण चांगल्या प्रकारे गुण यामध्ये पाडू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न चौथा. दिलेल्या मुद्द्याच्या आधारे पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. कोणताही एक. गुण आहेत 8. या ठिकाणी 2 प्रश्न दिले आहेत. सरावासाठी आपण दोन्ही प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी लिहित आहोत, परंतु घटक चाचणीमध्ये किंवा परीक्षेमध्ये तुम्हाला वेळेचे नियोजन करावे लागते, तर जास्तीत जास्त आपल्याला दीर्घ उत्तरे लिहावी लागतात. त्यामुळे जेवढ्या प्रश्नांची उत्तरे लिहायला सांगितली तेवढ्याच प्रश्नाची उत्तरे मुद्देसूद लिहायची आहेत. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, जागतिकीकरणाच्या प्रभावामुळे राजकीय क्षेत्रात घडून आलेले बदल पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे आहेत लोकशाहीचे महत्त्व, राज्याचे स्थान, बिगर राजकीय घटक, मानवी हक्क, विचारप्रणाली. तर उत्तर, प्रस्तावना. जागतिकीकरणाने राजकीय क्षेत्रही प्रभावित झाले आहे. त्याचे विवरण पुढीलप्रमाणे आहे. पहिला मुद्दा आहे लोकशाहीचे महत्त्व. 1989ची पूर्व युरोपमधील क्रांती आणि सोव्हिएट रशियाचे विघटन या घटनांनंतर लोकशाही व्यवस्थेच्या दिशेने जग वाटचाल करीत आहे. सहभागयुक्त राज्य, नागरिक केंद्री शासन आणि सुशासन ह्या संकल्पना आता महत्त्वाच्या झाल्या आहेत. नागरी केंद्री शासन आणि सुशासन व्यवस्थेत नागरी समाजाच्या सहभागावर भर दिला आहे.
दुसरा मुद्दा आहे राज्याचे स्थान. जागतिकीकरणाच्या संदर्भात असे मानले जाते की आता राज्याचे महत्त्व कमी होत चालले आहे. सार्वभौमत्व हा राज्याचा एक महत्त्वाचा घटक आहे, त्यावर आज आघात होत आहेत. आंतरराष्ट्रीय कायद्याचा विचार, प्रादेशिक आर्थिक संघटना, बाजारपेठांचे जागतिकीकरण, पर्यावरण आणि मानवी प्रश्नांबाबतची वाढती चिंता ही बाह्य आव्हाने आहेत. सहमतीचा अभाव, वांशिक राष्ट्रवाद, बिगर राजकीय घटकांचा वाढता कार्यभाग, पर्यावरण, लिंगजन्य भेद आणि मानवतावादी समस्या ही अंतर्गत आव्हाने आहेत. तिसरा मुद्दा आहे क बिगर राजकीय घटक. नागरी समाजाच्या वाढत्या महत्त्वामुळे स्वयंसेवी संघटना आणि बिगर सरकारी संस्थांना म्हणजेच नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन NGOला महत्त्व प्राप्त झाले आहे. त्या संस्था मानवी समस्यांच्या प्रश्नांवर भर देतात. दहशतवादी संघटना ह्या बिगर राजकीय घटकाला आज महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे मानवी हक्क. जागतिकीकरणाच्या युगात मानवाधिकारांचे संरक्षण हा एक महत्त्वाचा विषय मानला जातो. भारतासारख्या विकसनशील देशात नागरी आणि राजकीय हक्कांच्या आधी आर्थिक विकास साधण्याची गरज असते. वैयक्तिक अधिकारांपेक्षा समाजहिताचे महत्त्व अधिक आहे. आणि ई आहे विचारप्रणाली. शीतयुद्धाच्या काळात विचारसरणी महत्त्वाची समजली जात असे. शीतयुद्धाच्या शेवटाबरोबरच साम्यवाद आणि विचारप्रणालीचा अंत, एंड ऑफ आयडिओलॉजी झाला आहे, असे प्रतिपादन करण्यात येते. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. आता यामध्ये दुसरा प्रश्न दिला आहे, जागतिक व्यवस्थेच्या बदलत्या स्वरूपाचे विवरण करा. मुद्दे आहेत द्विध्रुवीयता, एकध्रुवीयता, बहुध्रुवीयता. अ आहे द्विध्रुवीयता. 1945 ते 1991 या कालखंडातील आंतरराष्ट्रीय राजकारणावर अमेरिका आणि सोव्हिएट रशिया यांच्या वर्चस्वामुळे सत्तेच्या दोन केंद्रात जग विभागले गेले होते. त्या परिस्थितीला द्विध्रुवीयता म्हणतात. 1991 साली रशियाच्या विघटनानंतर एका महासत्तेचा लोप होऊन द्विध्रुवीयता नष्ट झाली. त्यानंतर आहे एकध्रुवीयता. 1990च्या इराक युद्धानंतर अमेरिकेच्या नेतृत्वाखाली नवीन जागतिक व्यवस्था उदयास आली. त्याला सर्व मान्यता प्राप्त झाली. अमेरिकेच्या उदारमतवादी लोकशाहीचा स्वीकार पूर्व युरोपातील पूर्वाश्रमीच्या साम्यवादी राजवटींना केला. 1990च्या दशकाला अनेक देशांनी समाजवादी अर्थव्यवस्थेचा त्याग करून भांडवलशाही व्यवस्थेचा स्वीकार केला. 1991मध्ये नवीन आर्थिक धोरणाद्वारा भारतानेही भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. अमेरिकेने सॉफ्ट पॉवरद्वारा म्हणजे सैनिकी बळाचा वापर न करता अन्य देशांना प्रभावित केले. शैक्षणिक देवाणघेवाण, आंतरजाल आणि फूड चेन्सद्वारा अमेरिकेचा प्रभाव सर्वव्यापी झाला. इराक आणि अफगाणिस्तान यांच्याविरुद्ध सैनिकी बळाचा वापर केला. 1990च्या दशकात अमेरिका जगावर अधिराज्य करणारी एकमेव महासत्ता उरली होती.
आणि क आहे बहुध्रुवीयता. तर 20व्या शतकाच्या अखेरीस जागतिक व्यवस्थेवरील वर्चस्वात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आव्हान दिले गेले. युरोपियन युनियनच्या माध्यमातून युरोपात आर्थिक आणि प्रादेशिक एकत्रीकरण झाले. चीन, जपान व भारताचा जागतिक अर्थव्यवस्थेवर प्रभाव वाढला आहे. इंडो पॅसिफिक क्षेत्राचे महत्त्व वाढीस लागले आहे. लष्करी शक्ती म्हणून रशियाचे पुनरुत्थान झाले आहे. नव्या प्रादेशिक संघटनाच्या वाढत्या महत्त्वामुळे एकध्रुवीय जागतिक व्यवस्थेचे बहुध्रुवीय व्यवस्थेत रूपांतर झाले आहे. अशा प्रकारे आपण दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रश्नांची उत्तरे अगदी सविस्तर आणि व्यवस्थित लिहिली आहेत. अशा प्रकारे वर्ग 12वी विषय राज्यशास्त्र प्रथम घटक चाचणी, सराव घटक चाचणी किंवा नमुना घटक चाचणी या ठिकाणी आपण उत्तरासहित बघितली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना देण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फक्त या घटक चाचणीमध्ये दिलेल्या प्रश्नांचाच तुम्ही अभ्यास करायचा नाही, तर यासारख्या सर्व प्रश्नांचा, म्हणजेच रिकाम्या जागा आहे किंवा योग्य पर्याय निवडा आहे, खालील विधाने चूक की बरोबर सकारण स्पष्ट करा आहे, तर यामध्ये दिलेले आहे ते तर करायचेच आहे, परंतु या व्यतिरिक्त आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे दिले आहे त्या सर्व प्रश्नांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.